आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयाबाहेर बॅगेत पिस्तल आढळल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या संदर्भात मंत्री अतुल सावे यांनी MCN न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. यापूर्वी छत्रपती संभाजीनगरात अशा घटना घडलेल्या नाहीत. या घटनेची सखोल चौकशी करून आरोपीला शिक्षा देऊ, तसेच आमदार संजय केणेकर यांची सुरक्षा वाढवण्यात येईल, अशी प्रतिक्रिया MCN न्यूजशी बोलताना अतुल सावे यांनी दिली आहे.
रिव्हॉल्वर सापडली आहे. काय वाटतं शहराचं वातावरण कसं?
ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. अशा प्रकारच्या घटना आपल्या संभाजीनगरमध्ये आतापर्यंत कधीच घडलेली नाही. पण याची सखोल चौकशी करून जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल किंवा जे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि संजय केणेकरांना पण प्रोटेक्शन दिलं जाईल.
शहराचं वातावरण कुठेतरी खराब होतं असं वाटतंय का?
मी सांगितलं नाही, पहिल्यांदा अशी हे झालेली आहे आणि ती जी आहे ती आता कुठली रिव्हॉल्वर आहे, काय आहे, कुठली आहे ते अजूनपर्यंत पत्ता लागलेला नाही. ते समजल्यावर आपण त्याच्यावर त्याचं गंभीरता आपण ठरवू त्याच्यावर.